बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या दिवसापासून अत्यंत झाली कधी जातीय समीकरणांचे राजकारण असो तर कधीच रांगे फॅक्टर बीडच्या निवडणुकीकडे आणि निकालाकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलं होतं निकालाच्या दिवशी सुद्धा बीडचा निकाल यायला रात्र उजाडली धनंजय मुंडे यांच्यावर या दरम्यान गंभीर आरोप विरोधकांकडनं करण्यात आले धनंजय मुंडे यांनी निकाल केंद्रावरती जाऊन रिव्हॉल्व्हर काढले कार्यकर्त्यांवरती अधिकाऱ्यांवरती धनंजय मुंडे यांनी हात उभारले अशा प्रकारचे आरोप सोशल मीडियावरून त्यांच्यावर करण्यात आले होते या सगळ्या आरोपांचे खंडन करणारा व्हिडिओ धनंजय मुंडे यांनी प्रसिद्ध केलाय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर झालेले सगळे आरोप फेटाळलेत धनंजय मुंडे काय म्हणाले बघूया बीड लोकसभा मतदारसंघाच्या चार तारखेला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतरच आपल्याला माहिती आहे की बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने निवडणूक झाली मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकारणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधीच झाली नव्हती ती झाली आता ही निवडणूक पार पडली आहे जनतेचा कोल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्हीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कोल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठंतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिवॉल्वर काढली मी कुणावर तरी हात उघडला या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काय बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत पंथरी म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरतासुद्धा येत नाही हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिवॉल्वर कशी दाखवू शकतो आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी सी सी टी व्ही फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे असं होती पण तसं काही झालं नाही मतमोजणीच्या वेळेला दोन्हीही पक्षाचे महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास सर्व सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे हात जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की सामाजिक सालोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार निवडणूक झाली जय पराजय झाला महाविकास आघाडीचा सा जय झाला आमचा पराजय झाला तो आम्ही स्वीकारला त्यामध्ये आपण म्हणतो क्या हार नाही क्या जीत मय भाई भीत नाही किंचित मय जीवनपत्पे जो बी मेला येही सही वही सही पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं आमच्या महाविका महायुतीच्या उमेदवाराच्या बाबतीत माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा है। ही आतीशे, सा है। है। है सलोखा बिघडवला जातो आहे आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सलोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे